CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिबवेवाडी पुणे पोलिसांकडून सराईत वाहन चोरट्यास अटक. बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत फिर्यादींनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल केला असता बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंके तसेच पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक येवले अशोक येवले व AB Bhuvad, police अंमलदार रक्षिक काळे, ज्योतिष काळे, अभिषेक धुमाळ यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता त्यांनी घटनास्थळी जाऊन CCTV फुटेजद्वारे शोध घेतला असता गुन्ह्यातील रेकॉर्ड आरोपी अर्जुन भोसले, वय वर्ष 20, हा दिसून आल्याने पोलिसांनी त्या शिताफीने पकडून 1 लाख रुपयांचे वाहन व त्यांच्याकडून जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाई बिबवेवाडी पोलीस पुणे पोलीस पथक हे करीत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.